तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे अगदी अशी बघता बरोबर तोंडाला पाणी सुटणारी ही इथे जीरा मठरी मी बनवलेली आहे आणि ती गव्हाच्या पिठापासून आपण बनवलेली आहे. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते की ती आपली मठरी किती खुसखुशीत आणि अशी कुरकुरीत झालेली आहे. बघा, तर मी हातावर चुरते आहे तर एकदम सॉफ्ट अशी अशी क्रंची झालेली आहे. तर बघा, मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता आपण इथे बनवणार आहोत जीरा मठरी. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे 1.5 कप इथे गव्हाचं पीठ. तर तुम्हाला जर गव्हाच्या पिठापासून बनवायची नसेल तर तुम्ही मैद्याचा सुद्धा इथे वापर करू शकतात. तर मी आता इथे फक्त गव्हाच्या पिठापासून ही मठरी बनवणार आहोत. आणि बघा, हे गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण हे जर नाही चाळलं तर यामध्ये सुद्धा काहीतरी घाण अशी असू शकते. आणि मी चाळल्यानंतर माझ्या ह्या पिठामध्ये असे गव्हाचे असे जाड साल मला दिसले. तर बघा, आता ही चाळून जर घेतली तर ही अतिशय छान मठरी आपली इथे तयार होते. आणि बघा, आता हे चाळल्यानंतर यामध्ये मला कोंडा जाणवला. बघा, तर हा थोडा कोंडा इथे निघालेला आहे. म्हणजे ही जर आपण चाळून घेतलं तर फारच उत्तम आहे आपल्याला. तर चला आता हे पीठ आपलं इथे गाळून झालेलं आहे आणि आता बघूया आपण पुढची स्टेप आपण काय करणार आहोत ते. तर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे एक ते 1.5 चमचा जिरं. तर बघा, आता तुम्हाला जर जिरं असं अख्खं घ्यायचं नसेल तर जिरा पावडरसुद्धा घेऊ शकतात किंवा याला मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालेल. तर बघा, तसं मी हातावर चुरून घेतलेलं आहे, म्हणजे ह्या जिऱ्याची जी चव आहे तर ती छान ह्या मठरीमध्ये येते आणि खूप छान अशी आपली ही मठरी लागते. आणि आपण ती मठरी चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा असं नाश्त्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. दुपारच्या वेळेत जर भूक लागली तर आपण ती मठरी खाऊ शकतो. तर आता इथे घेतलेलं आहे मी चवीपुरतं मीठ. तर बघा, आता हे मीठ घेऊन झाल्यानंतर आपल्याला या पिठाला मोहन द्यायचं आहे. तर मी आता इथे 2 चमचे साजूक तूप घेते आहे. तुम्हाला जर साजूक तूप घ्यायचं नसेल तर तुम्ही आपण जे स्वयंपाकासाठी तेल वापरतो तर त्या तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकतात. आणि आता हे जे तूप आहे तर हे आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तापवूनच आपल्याला इथे केव्हाही मोहन द्यायचं असतं. त्याने काय होतं, आपण जे पदार्थ तयार करतो तर त्याला छान असं बाइंडिंग येतं. त्यामुळे केव्हाही मोहन देताना तुम्ही तेल किंवा तूप हे गरम करूनच टाकायचं याच्यामध्ये. तर बघा, पूर्ण असं ह्या पिठाला आपलं हे मोहन व्यवस्थितपणे असं झालं पाहिजे तरच आपली ती मठरी आहे तर ती मठरी छान तयार होते. तर आपलं आता तुपाचं मोहन देऊन इथे झालेलं आहे. तर मी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला याचा असा घट्टसर गोळा भिजवायचा आहे. सैल गोळा नाही भिजवायचा, आपल्याला घट्ट गोळा इथे भिजवायचा आहे. तर बघा, आता हा गोळा आपला इथे छान मळून झालेला आहे आणि आता थोड्या वेळासाठी आपण त्याला झाकून ठेवूया. आणि यासाठी आपल्याला आता तयार करायचं आहे सारण. तर बघा, आता इथे घेतलेलं आहे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर.
2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतल्यानंतर 1 चमचा फक्त मी इथे मैद्याचा वापर करणार आहे. तर आता हे दोघं पीठ घेऊन झाल्यानंतर यामध्ये जेवढं बसेल तेवढं तूप आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा आता इथे मी हा मैदा घेतलेला आहे आणि आता यात टाकायचा आहे आपल्याला तूप. तर तूप आपलं हे सारण जसं तयार होईल तेवढं आपल्याला इथे तूप टाकायचं आहे. तूप आपलं असं मोजून मापून काही घ्यायचं नाही आहे आपल्याला. तर मी इथे 5-6 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यापासून मी हे सारण इथे तयार केलेलं आहे. तर बघा आता हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं सारण आपण इथे तयार केलेलं आहे. तर याला कोणी कोणी साटा पण म्हणतं. आता ते आपलं मिक्स झाल्यानंतर आपण हा जो आपला गोळा मळलेला होता तर याचे असे छोटे छोटे भाग करून घेणार आहोत. आपल्याला याला काही फ्रीज वगैरे मध्ये ठेवायचं नाही आहे. तर असे 4 भाग आपण करणार आहोत आणि त्यापासून आपण हे छोटे छोटे गोळे बनवणार आहोत. म्हणजे आपण ज्या पोळ्या लाटू तर त्या पोळ्या आपल्या अशा एकसारख्या येतील म्हणून आपल्याला असे याचे इथे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर बघा आता किती छान आपला हा गोळा असा मुरलेला आहे आणि छान असे गोळे तयार होत आहे आणि पोळ्या पण लाटायला एकदम मला असं इझी झालं होतं, काही अवघड असं काम नाही आहे, एकदम इझी आणि छान आपली ही मठरी घरी तयार होते. तर बाहेरून विकत आणायची काहीच गरज नाही, घरीसुद्धा आपण अशी बनवू शकतो. थोडा आपल्याला लेडीजला जर घरी तयार करायला त्रास झाला तर काहीच हरकत नाही, कारण आपण आपल्या घरातल्या लोकांसाठी हे घरातली वस्तू तयार करून खायला देऊ शकतो, यात जास्त आनंद आपल्याला वाटायला पाहिजे. तर बघा आता यात काही आपण केमिकल वगैरे काही असं वेगळं काही मिक्स काहीच केलेलं नाही. घरी आपण बनवतो तर चांगल्या प्रकारेच बनवतो, म्हणून केव्हाही काही खायचे आयटम जर असले तर हे घरीच तयार करत जा. तर बघा आता इथे 8 गोळे आपले तयार झालेले आहेत. तर आता एक एक गोळा घेऊन आणि खाली थोडं पीठ टाकून आपल्याला याच्या 8 पोळ्या इथे अशा पातळ लाटून घ्यायच्या आहे. तर इथे थोडा मी खाली मैदा टाकलेला आहे आणि त्या मैद्यावरती आता ही पोळी मी लाटून घेणार आहे. तर बघा अशी पातळ, जाड पोळी नको आपल्याला, पातळ पोळी इथे लाटायची आहे. तर बघा तुम्हाला दाखवते मी आता, पहा किती पातळ पोळी आपली झालेली आहे. तर अशा आपल्याला ह्या 8 पोळ्या इथे लाटून घ्यायच्या आहे. तर बघा आता सर्व ह्या 8 पोळ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहे आणि आता एक एक पोळी खाली ठेवल्यानंतर आपण जे वरतून सारण तयार केलेलं होतं तर ते सारण आपल्याला याच्यावरती आता लावायचं आहे. तर बघा आता इथे मी घेतलेली आहे एक पोळी आणि त्याच्यावरती आपल्या ते पूर्ण आपण सारण तयार केलेलं आहे, तर ते सारण आपल्याला इथे चारही बाजून असं पसरवून घ्यायचं आहे. तर पहा जशी व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे तर तसं तुम्ही करा, म्हणजे घरी हे तुमचं अतिशय सहज मठरी तयार होणार आहे. तर बघा आता हे एका पोळीला सारण लावून झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला दुसरी पोळी ठेवायची आहे. तर बघा आता हे सारण लावून झालेलं आहे. तर आता हे दुसरी पोळी ही याच्यावरती मी ठेवते आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी ही मठरी कशा प्रकारे बनवलेली आहे. तुम्ही जर मध्ये ही व्हिडिओ स्किप केली तर तुमच्या लक्षात येणार नाही की ही जीरा मठरी मी कशा प्रकारे तयार केलेली आहे.
तर असं केल्यानंतर आपल्याला इथे एकावरती एक अशा 4 पोळ्या ठेवायच्या आहे, म्हणजे आपल्याला इथे 2 गोळे बनवायचे आहे त्याचे. तर ह्या 4 पोळ्या ठेवून झाल्यानंतर बघू आपण हे पुढचं मी स्टेप कशी करते हे ते. तर आता ह्या 4 पोळ्या ठेवलेल्या आहे आणि आपल्याला बघा आता याची घडी कशी घालायची आहे. तर अशी आपल्याला एक एक साईडने ही घडी इथे घालायची आहे. तर बघा हे पूर्ण चारच्या चारही पोळ्या आपल्या अशा उचलायच्या आहे आणि एका साईडने, आणि त्याला वरून पण आपल्याला ते सारण लावायचं आहे आणि त्या साईडने सुद्धा आपल्याला ती घडी अशी दुमडून घ्यायची आहे. तर बघा त्या साईडने पण आपण ती घडी अशी दुमडलेली आहे आणि पुन्हा आता ही खालची जी बाजू आहे तर ती बाजूसुद्धा आपल्याला इथे दुमडून घ्यायची आहे. बघा तर अशा प्रकारे ही घडी इथे आपल्याला बनवायची आहे. तर आता दुसऱ्या ज्या शिल्लक राहिलेल्या पोळ्या आहे तर त्याचे सुद्धा मी अशीच एक घडी बनवून घेणार आहे. तर बघा आता हे दोघी मी गोळे तयार केलेले आहे आणि आता आपल्याला ह्या जो फूड रॅप पेपर असतो तर या पेपरमध्ये आपल्याला हे गोळे ठेवायचे आहे 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये. तर असे उघडे ठेवायचे नाही, आपल्याला हे झाकूनच ठेवायचे आहे. तर तुमच्याकडे जर हा पेपर नसेल तर तुम्ही ॲल्युमिनियम फॉईलसुद्धा वापरू शकतात किंवा एका कापडामध्ये सुद्धा तुम्ही ते फ्रीजमध्ये झाकून ठेवू शकतात. तर मी या कागदाचे 2 भाग केलेले आहे आणि आता हे दोघं भागांमध्ये आपल्याला हे गोळे इथे ठेवून घ्यायचे आहे. तर बघा आता हे पूर्ण रॅप केलेले आहे आणि आता हे फ्रीजमध्ये मी ठेवते आहे. तर मंडळी तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा. तर बघा आता इथे 10 मिनिट झालेले आहे आणि मी हे गोळे बाहेर काढलेले आहे आणि आता आपल्याला हे कागदामधून बाहेर काढल्यानंतर हे लाटून घ्यायचे आहे. तर बघा आता हे लाटताना एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे स्क्वेअरमध्ये. तुम्हाला स्क्वेअरमध्ये नको असेल तर तुम्ही राऊंडमध्ये किंवा तुम्हाला जे वाटेल त्या शेपमध्ये तुम्ही लाटू शकता. तर आता इथे मी स्क्वेअरमध्ये हे इथे याची पोळी अशी करून घेणार आहे. तर आता हे पूर्ण लाटून झाल्यानंतर चारी बाजून आपण त्याचे कट करून टाकायचे, म्हणजे आपल्याला ती शेपमध्ये आणायची आहे. आणि हे चारी बाजूंना कट झाल्यानंतर मग आपण याचे पीस करणार आहोत. तर बघा आता इथे मी स्क्वेअरमध्ये याचे पीस करून घेणार आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये करायचे असले त्या शेपमध्ये तुम्ही हे कट करू शकता. तर बघा आता इथे स्क्वेअरमध्ये हे कट करून घेतलेले आहे आणि पहा असं एवढी जाड आपली ही मठरी इथे पाहिजे, एकदम बारीक पण नको आणि खूप जाड पण नको. तर इथे सर्व मी दोघी गोळ्यांचे इथे मठरी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही तेलामध्ये फ्राय करायची आहे. तेल पण एकदम कडक नको, मीडियम तेल आपल्याला गरम इथे पाहिजे आहे. आणि कडक तेलात जर तुम्ही टाकली तर ती लगेच जळून जाईल आणि मध्ये ती कच्ची राहील, म्हणून आपल्याला मीडियम तेलच पाहिजे आहे. आणि सुरुवातीला हाय जर फ्लेम असली तर थोडी तुम्ही लो करू शकता. आणि बघा कशी फुलते आहे ती वरती येते आणि सर्व मठरी अशी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली ही मठरी इथे तयार होते आहे. तर बघा मंडळी तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते आहे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आवडली असते तर शेअर करायला मात्र विसरू नका. तर बघा इथे लेअर पण इथे पडत आहे. तर अशा प्रकारे आपली ही मठरी इथे तळून तयार होणार आहे.
तर तुम्हाला जर तेलात करायची नसेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा ही फ्राय करू शकतात. तर बघा, असा गोल्डन ब्राऊन कलर आपला या मठरीला यायला पाहिजे आणि या वेळेस आपण ती आता बाहेर काढणार आहोत. आणि एका मोठ्या गाळणीमध्ये घेतल्यानंतर जे तेल असतं आपलं जास्तीचं, तर ते तेल खाली गळून जातं, मठरी आपली जास्त तेलकटसुद्धा लागत नाही. तर बघा, आता सर्व मठरी मी इथे तळलेली आहे आणि हे आता आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे आपण जेवढे पीस बनवलेले आहेत 2 गोळ्यांचे, तर तेवढे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. तर बघा, गव्हाच्या पिठापासून आपली मठरी इथे तयार झालेली आहे. अतिशय सुंदर मठरी आपली बनलेली आहे आणि वाससुद्धा खूप छान येतो आहे जिऱ्याचा. तर खायला पण खूप टेस्टी ही मठरी लागते आहे. तर तुम्ही ही घरी नक्की ट्राय करा आणि तुमची मठरी कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका. आणि चला भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.